पावसाळ्यात केस गळणे, केस चिकट होणे, केसांतून कुबट वास येणे यांसारख्या अनेक समस्या निर्माण होतात, पण त्यासाठी नेमकी काय काळजी घ्यायची हे आपल्याला कळत नाही. पावसाळ्यात आपले केस छान, सुंदर आणि दाट राहण्यासाठी काही सोपे उपाय आपण करू शकतो. तर ते कोणते? त्यात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पावसात जर केस भिजले असतील तर शक्य तितक्या लवकर केस धुणे आणि कोरडे करणे आवश्यक असते. तसेच केसांना पोषण देण्यासाठी नारळाचे तेल लावा. तेल लावताना ते थोडे कोमट करून घ्या आणि 5 ते 10 मिनिटे केसांवर हलक्या हाताने मसाज करा. केस धुण्यासाठी नेहमी सौम्य शॅम्पू वापरा. तसेच केसांवर हीट स्टायलिंग टाळा. हीट स्टायलिंगमुळे केस कमकुवत होतात, त्यामुळे पावसाळ्यात शक्यतो हीट स्टायलिंग करणे टाळा. पावसाळ्यात वातावरणात आर्द्रता असल्यामुळे केसांतून वास येऊ शकतो, त्यामुळे नियमितपणे केस धुवा आणि स्वच्छ ठेवा. केसांना जास्त वेळ बांधून ठेवू नका आणि त्यांना नैसर्गिकरित्या कोरडे होऊ द्या. केसांना पुरेसे पोषण देण्यासाठी संतुलित आहार घ्या आणि केसांची काळजी घ्या. जर केसांच्या समस्या जास्तच जाणवत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ब्युटी सबस्क्राईब करा.